तुम्ही सांगायचं पूजानं रांगोळी चांगली काढली का मी. पहिलं पूजाचं दाखवतो तुम्हाला आणि नंतर माझं. लाईटी बंद कर आर्यन. पण हे काढलंय पूजानं, पर साच्यानं काढलंय बरं काय, तुम्हाला वाटलं हातानं काढलंय म्हणून. तर सुंदर दिसतंय ना, छान वाटतंय का? त्या दिवशी ह्या पांढरा कलर खाली आपण टाकलाच नाही, असंच डायरेक्ट रांगोळी काढलेलं, तर ते व्यवस्थित दिसत नव्हतं. त्यामुळं आता आम्ही खाली पांढरं ह्या चाळणीनं असं चाळून घेतलं आणि मग त्याच्यावरून हे काढलंय. मला हे आवडतंय बघा, सगळ्यात बेस्ट म्हणजे हे डिझाईन आवडतंय मला, छान दिसतंय ते.
ती सुंदर दिसायला लागली.
हे पण छानच आहे, पण हे कसं ठिपके असतात ना छोटे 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 छिद्र, त्यामुळे ते व्यवस्थित वाटत नाही. मग ते हातानं काढलं की मस्त वाटतंय तशा टाईप. तर तुम्हाला आता मी काढलेलं दाखवतोय. कीर्ती तू पण सांगायचं कुणी बेस्ट काढलाय. हा आर्यन गेलता आता कठीण करून आलाय. हे मी काढलंय, माझ्या हाताची मेहनत आहे ती. यावेळेस माझ्याकडनं चूक झाली, ठिपकं जे काही आतले पॉइंट असतात ते जवळजवळ झालं माझ्याकडून. तर नेक्स्ट टाइम याच्यापेक्षा सुंदर काढेल. पर मला आनंद यामुळं होतोय, मी हातानं काढलाय ना, तिनं साच्यानं काढलंय. ठिपकं जवळ पडले त्यामुळे ते बारीक झालंय. त्याला मी काय करेल नंतर बरोबर रेषेतच ठिपकं ठेवून पहिला असा सॅम्पल काढेल छोटासा, मग आकार देईल त्याला आणि मग नंतर त्यावरनं दाट रांगोळी सोडून डिझाईन बनवेल. ये बरं कीर्ती, आता मी विचारतोय म्हणून नाही सांगायचं, हा खरं खरं सांगायचं. तुझ्या मामीनं चांगली काढली का मी?
तुम्ही खरं.
खरं सांग, तुला दाब नाही देत मी कीर्ती, खरं सांग.
पूजा मम्मीची चांगली नाही येत.
अयो डंगळांग नकळंग पाच का डंगळांग नकळंग दाखव कठीण. त्यो त्या रोहनला कधीपासनं मी म्हणतोय जा पटकन कठीण करून ये, पोरग काही जाय ना. आणि त्यानं ती बकेट आहे आपल्या गणूला पाणी पाजायची छोटी, त्यात दिला फटाका फेकून, बकेटच फुटली, दिला एक रपाटा, झोपलाय जाऊन. मग आता बघत होता मी तिकडं चाललो तर लगेच तोंडावरनं झाकून घेतलं, दिला त्याला एक फटका. त्याला कधीपासून म्हणतोय मी कठीण करून ये, जा जा जा, तर जायच ना. तू काय करते आता? हा काय करायला लागली नेमकं?
स्वयंपाक करायच नाही.
स्वयंपाक म्हणजे भाकरीच कर, भाजी तर हाय आणि तीच गरम कर.
कुठं आहे भाजी?
बघू देतो.
हाय, तीच गरम कर, खाऊन लागू कामाला. चिवडा आणि ही आपली शेव आणि चकली करून टाकू आता, मग मला दुपारून जायचं.
भाजी हाय, भाजी हाय. असून पण उपयोग नाही, नसून पण उपयोग नाही.
मग मी नसणारच आहे, तुझं तूच बनव. सगळ्यांनीच चांगल्या कमेंट केल्या लाडूसाठी तुझ्या, की मस्त बनवलंय पूजा वहिनीनं लाडू म्हणून. आणि ती ताई नव्हती काय तिथं आपण फटाके घेताना ती पाठीमागे होती ती, तर ती म्हणाली की बरोबर पूजा वहिनीनं ओळखलं, ते मीच होते. पूजा वहिनीनं बरोबर ओळखलं, ते मीच होते, पाठीमागे उभा राहिलेली मी होते आणि समोरची माझी आई होते, असं त्यांनी सांगितलं. बरोबर. ताई या की आमच्याकडे दिवाळीला, आपण इथं तर आहे धाराशिव, तुम्ही कुठं राहता धाराशिवमध्ये? मी तुम्हाला मेसेजमध्ये पण सांगितलंय की आणि गाडी जवळ आहे आर्यन. माझी इन्स्टा ID पण दिलंय तुम्हाला त्या कमेंटमध्ये, रिप्लायमध्ये पण तुम्ही तिथं बहुतेक बघत नाही, तरी पण मी आता तोंडानं पण सांगतो, माझी इन्स्टा ID आहे chavan Netaji 50, तिथं तुम्ही मेसेज करू शकता, मग आपली भेट होऊ शकते, बरोबर की नाही? आपण सारखं तर जातोय ना, मला उलट आनंद होईल तुमच्यासोबत तिथं बोलायला, व्हिडिओ बनवायला. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर बनवेल, नाहीतर मग आपण असं साधं सिंपल बोलून. मला आज पण यायचं आहे धाराशिवला. मला तुम्ही लवकर, म्हणजे हा व्हिडिओ माझा होईल अपलोड समजा 1 वाजता, तुम्ही मला 2 पर्यंत जरी मला रिप्लाय दिला ना कुठं इन्स्टाला वगैरे किंवा इथं कमेंट बॉक्समध्ये, तरी पण आपण भेटू शकतोय. त्रिशा पण रागवली काय की कुठे पळाली र? पटपट कर, खाऊ बन आणि बन तयारीला लागू.
त्या मोबाईलचं तर काय.
<laughs> बुंदी मस्त झाली, सगळ्यांनीच कमेंट केल्या बुंदी मस्त झाली म्हणून. मला आवडली, पण मी अजून त्यातला एक <laughs> बुंदीचा एक दाणा देखील नाही खाल्ला मी.
कसे खाऊ गोबर.
हा जा तिकडं बघ. अरे आर्यन, मला एवढी बुंदी आणून दे ना, बघू दे की टेस्ट.
बुंदी त्याला.
तू खा की कीर्ती, हिला पण कपडे आणलं काल. तुला आवडले ना कपडे? खरं सांग, खरं सांग कीर्ती.
कसली गुंतले बुंदी
<laughs> त्याला ना असं डायरेक्ट नको वापरू, त्याला शिलाई मारायची डबल. म्हणजे कसं ते रेडीमेड असतं ना, तर त्याची शिलाई थोडी पक्की नसती, तर ही कसं शरीराला थोडी आडजाड आहे ना. पोरांना पण आणलंय, तिला पण आणलं. बहिणीची मुलगी आहे माझी, बहिणीनं पण आणलंय तिला, तिनं पण छान आणलंय ना. त्याला पण शिलाई मारून घे, म्हणजे तुझं शरीर जाड आहे माझ्यासारखं. जाड म्हणजे एवढी पण जाड नाही, पहिलं खूप जाड होती ते, आता तब्येत कमी झाली. टिकली वगैरे लावायची.
टिकली लावायची, पायात चप्पल घालायचं, व्यवस्थित राहायचं. रोहन आणि कीर्ती एकाच वर्गात आहेत दोघं, पाचवीला. तो ती जळालेली आहे तरी पण कसं डबल पेटवत. अगरबत्ती काल मी देवासाठी आणल्यात हा, त्या त्या वापरतील. हे पेटली की अरे आर्यन, पाक जळाली किती, विजव ना त्याला. तोंडानं फूक नाही द्यायची कधी अगरबत्तीला. त्या ह्याला दूध घेऊन गेले काय बाबा? त्रिशा आण ग नुकती, मला बघू दे. आम्ही नुकत्या म्हणतो लाडूला. बुंदी हे असंच बनवलं आम्ही. गोल लाडू असतात ना, ते बनवून नाही उपयोग म्हणलं, असं मोकळं मोकळं बनवलं आम्ही. खा कीर्ती. अरे बंद कर ग त्रिशा. मग या तुम्ही पण. हे काय, ही सगळी जमा झाल्यात पोरं, सगळी पळत आल्यात. आणि त्या चुलीत तुमची वहिनी तिथं चुलीत पशी स्वयंपाक बनवते आणि त्यातच फटाके टाकायल्यात मुद्दाम. चुलच पूर्ण पूर्ण ही झालती. तर काय मी काय बोलत होतो ते काय गेलं बाबा सगळंच लक्षातून. पण या तुम्ही आपल्याकडं दिवाळीला फराळा वगैरे करायला या. इथले तर त्या ताई आहेत ना, तुम्ही किरण आयडीवरून कमेंट करणारे, आता ताईंना पण सांगणं आहे माझं की तुम्ही पण येऊ शकता, या. इथल्या इथंच आहे आपण, जवळच आहे आपण, येऊ शकताय. आणखीन म्हणलं तर ते एक आयडी आहे, तो कोण ID KHFS असलं त्याच्या आयडीचं नाव. आणि मला म्हणते की रिप्लाय देत नाही. मी रिप्लाय देतोयच की, पण व्हिडिओ बघितल्यावर रिप्लाय समजेल. परत आपला कसबेत भाऊ, त्यांनी पण सांगितलं की नेता भाऊ मला तुम्हाला भेटायचं आहे म्हणून, तर तुम्ही पण भेटू शकता. भेटू आपण. काय मी कुठला काय हे नाही, म्हणजे कामात एवढा काय व्यस्त आहे आणि मला टाईम नाही असं काय नाही. मी फ्रीच आहे, कधी पण भेटू शकतोय आपण. पोरांनी खूप गोंधळ घातला. ह्या आल्या आणि फटाके जो उचलून टाकलं त्यांनी, ह्याच्याच हातातलं घेतलं, रोहन आर्यनच्या हातातलं, आणि दिलं चुलीत फेकून आणि पळाला आम्ही धावपळ. आणि इथं जरा गोंधळ फिंदळ पण असतोय, सगळं जातंय लक्षातून. चला बाय बाय, हॅपी दिवाळी. हा चला या रे इकडे या, हॅपी दिवाळी म्हणा चला एकदम.
हॅपी दिवाळी. आता मग.
हॅपी दिवाळी. बघ कुठं फोडतंय फटाकडं. कीर्तीला पण द्या की र. रोहन, कीर्तीला दे रे एक बिडी फटाकाचा बॉक्स आर्यन.
चला.